अभिनेत्री तेजश्री प्रधान हिचा मोठा चाहता वर्ग आहे. तिने तिच्या अभिनयाच्या जोरावर मोठा चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. अशातच आता तेजश्रीची नवीन मालिका वीण दोघातली ही सुटेना लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तेजश्रीचा अभिनय पाहण्यासाठी प्रेक्षक पुन्हा उत्सुक आहेत. अशातच आता तेजश्रीने सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली आहे. ती पोस्ट सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. तेजश्रीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये तिने तिच्या नवीन मालिकेच्या शूटिंग दरम्यानचे काही फोटो पोस्ट केलेले आहे. लाल रंगातील कुर्त्यावरील बसस्टॉपजवळील हे फोटो आहेत. हे फोटो पाहून सर्वांना जुनी जान्हवी शुभ्राची आठवण आलेली आहे. तेजश्रीच्या होणार सून मी या घरची मालिकेत सुरुवातीला अनेक शूट हे बसस्टॉपवरचेच होते. त्यामुळे बसस्टॉप, प्रेक्षक आणि तेजश्रीचं एक वेगळं नातं आहे. दरम्यान ही पोस्ट शेअर करत तेजश्रीने छान कॅप्शनही दिलं आहे. ती म्हणाली की ज्या जागांनी मला तुमच्या मनात जागा दिली त्या जागी जाऊन पुन्हा तुम्ही दिलेल्या प्रेमाची आठवण झालेली आहे. पुन्हा एकदा मी सज्ज झाले तुमच्या मनात जागा निर्माण करायला, नव्या उमेदाने जगायला. लवकरच भेटूया. स्वानंदी सरपोतदारला आशीर्वाद असू द्या, असं तिने तिच्या सोशल मीडियाच्या कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे. सध्या तिची पोस्ट प्रचंड व्हायरल होत आहे. दरम्यान तिच्या पोस्टला अनेकांच्या कमेंट्सही येत आहे. अभिनेत्री निवेदिता सराफ हिने तेजश्रीला शुभेच्छा दिलेल्या आहे. मला माहिती दरवेळी तू रॉकच असते. तर अनेकांनी तिला म्हटले की तुझ्यासाठी आम्ही ही खास मालिका पाहतोय. तर अनेकांनी तिला पुन्हा अर्ध्यातून ही मालिका सोडू नको असा सल्लाही तिला दिलेला आहे. तर तुम्हीसुद्धा तेजश्रीच्या या नव्या मालिकेसाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.